नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहराच्या इथं उरूस भरलेला आहे आणि या उरुसाच्या प्रांगणात आहे. इथं दाखवा, इकडं फुल गर्दी झालेली आहे. आता इथं चिरागाचा कार्यक्रम आहे आज आणि इथं किती घाळ कारभार आहे प्रशासनाचा, वक्फ बोर्डाचा कारभार कसा आहे मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इथं बघा, इथं इथं काय प्रथम उपचार केंद्र आहे बघा, नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्र, झिरो एक वैराग रोड, उस्मानाबाद, वक्फ मंडळ यांच्या सौजन्यानं. बघा, वक्फ मंडळाचं नाव आहे इथं, त्यांचं सौजन्य आहे. आणि बघा, हे सौजन्य बघा कसं आहे त्यांचं, इकडं दाखवा सौजन्य कसं आहे ते. आता इथं कालपासून हे उपचार केंद्र, प्राथमिक उपचार केंद्र जे आहे हे तात्पुरतं असतं, यात्रेमध्ये लावलेलं आहे इथं उरसामध्ये. हे बघा, इथं औषधं पडलेले आहेत सगळे. हे बघा, बघा इकडे दाखवा जरा. आणि इथं अंधार आहे आता, अंधार, सर्व अंधार आहे इथं. कोण बसले होते इथं? काय नाव तुमचं?
हॅलो, माझं नाव अझीम शेख.
बरं, कशाला आलो इथं?
ॲक्च्युली कसं उर्स आहे, त्यानिमित्त आलो आलो होतो. थोडा ॲसिडिटीचा त्रास होता म्हणून सरांकडनं मेडिसिन घेतली.
मग इथं उजाड आहे का आता?
नाही, उजाड नाही आहे सध्या.
बघा, अंधारामध्ये हॉस्पिटल आहे, अंधारामध्ये. आता कोणाला फोन लावला यांनी? काय नाव आहे सर तुमचं?
हॅलो हॅलो, मी doctor Khan, senior medical officer, U P S C one, Vairag road.
बरं, इथं कालपासून तुम्ही इथं बसलेले दिसताय.
हां, कालपासून आम्ही इथे बसलेले आहे. इथे ना पाणीची सोय आहे, ना ते लाईटची सोय आहे, ना ॲम्ब्युलन्स आहे. आमचे चा चार चार पाच पाच कर्मचारी इथे थांबले अंधाऱ्यात औषध घेऊन. तुमचे आपले लोकसे लोकासाठी सेवासाठी आम्ही इथे स्टा हे लावले. मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, मान्य जिल्हा शल्यचिकित्सक साहेब मुल्ला सर यांचे आदेशानुसार व मार्गदर्शना अनुसार आम्ही इथे सेटअप केलेले आहे प्रथम उपचार केंद्र, की कोणाला कोणती हानी होऊ नये, काऊन की मागे असंच प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यासाठी आम्ही इथे बसून आहे आणि लेडीज एमसुद्धा आहे आमच्याकडे.
हो मॅडम, कसं आहे, लाईट आहे का इथं आता?
नाही, कालपासून आम्ही कार्य करतो इथं, पण आणखीनही लाईट आलेली नाही.
मग तुम्ही अंधारामध्ये जायचं इथं, कालपासून लाईट नाही इथं.
कालपासून नाही आहे लाईट.
बघा, वक्फ बोर्डाचा कारभार किती घाळ आहे, मी दाखवतोय. इथं आता दर्ग्याच्या समोर इथं उरूस आहे, फुल गर्दी आहे. इथं डॉक्टर बसलेले आहेत, बघा, डॉक्टरच अंधारात आहेत. म्हणजे किती धक्कादायक प्रकार आहे. गेल्या वर्षीसुद्धा या उर्सामध्ये कोळू घुसला होता, त्यावेळीसुद्धा इथं प्राथमिक उपचार केंद्र नव्हतं. मात्र आता यावर्षीच प्रशासनानं लावलं आहे, इथं वक्फ बोर्डानं लावलं आहे, मात्र इथं लाईट नाही कालपासून. आता अंधार आहे, रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि हे डॉक्टर अंधारामध्ये या उरसात बसलेले आहेत. इथं कुठली पाणी नाही, खाली दाखवा, इथं काय इथं अंथरलेलं नाही किंवा काय नाही. इथं बघा, इथं ॲम्ब्युलन्स आहे आणि ॲम्ब्युलन्स कसं आहे, ॲम्ब्युलन्सवाले कोण आहेत? ॲम्ब्युलन्सला चार्जिंग वगैरे आहे का?
ॲम्ब्युलन्स आहे, फक्त ॲम्ब्युलन्सला इथं कनेक्शन दिलेलं आहे. मी तुम्हाला इथं उरसामध्ये नेमकं किती घाळ कारभार आहे प्रशासनाचा हे दाखवलेलं आहे. आता प्रशासन कधी जागा होतं आहे का? ह्या आता इथं यात्रेकरू येणार, इथे जर काय प्रकार घडला तर याचा जबाबदार कोण आहे? वक्फ बोर्ड राहणार आहे का जबाबदार? असा सवालसुद्धा काही नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. असे काही वेगळे विषय असतील तर नक्की माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन खंडू सोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद.